गोष्ट दुसरी गोष्ट, ट्रान्सपोर्टवाले आणि शेतकरी सगळ्यांचीच अशी तक्रार आहे की आता कुठेही तुम्ही मार्केट कमिटीत गेले, अगदी पुण्यातही कुठल्या पार्किंगला गेले तर बारा तास किंवा चोवीस तास पार्किंगची पावती व्हॅलिड असते. इथं दहा रुपयाची एंट्री ही प्रत्येक वेळेला, चार वेळेला गाडी आली तर त्या गाडीची दहा दहा रुपयाची एंट्री प्रत्येक वेळेला घेतली जाते. तिसरी गोष्ट, थांबा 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 तिसरी गोष्ट, काडत्याचा जो आपला विषय झाला होता, काडता कापणं अजूनही बंद झालेलं नाहीये. शेतकऱ्यांना लेखी देऊन सुद्धा मार्केट कमिटीने शेतकऱ्यांची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे व्यापाऱ्यांनी. मार्केट कमिटीने जी नोटीस काढली ती नोटीस सुद्धा व्यापाऱ्यांनी पाळलेली नाही. त्यामुळे जिथे जिथे काढताय काढत्याचं मला आता मी जशी मागणी केली तशी मला पाच दिवसाच्या आतमध्ये तुम्ही ऑडिट कमिटी नेमून दहा वर्षाच्या काढत्याचं या व्यापाऱ्यांचं ऑडिट करा. नसल तर सगळ्या शेतकऱ्यांच्या साक्षीने सांगतो, मी पाच दिवसानंतर इथं येऊन उपोषणाला बसेल.
तुमच्या संग आम्ही बसू.
जाहीर मी आज, कारण काढत्याचा विषय झाला होता, त्याच्यानंतर यांनी एक फसवणूक दुसरी चालू केली. मी स्वतः इथे येऊन गेलो, मी माझा कांदा घेऊन येऊन गेलो. पाच गोण्यांचं थांबा थांबा तेच सांगतो सगळे. अरे दादा, मी पण दादा मी पण
फोन केला, तुम्ही काय उत्तर दिलं?
दादा
दोन मिनिटं आम्हाला नंतर बोलणं होत्या,
सगळे विषय मला माहिती आहे.
दोन मिनिटं थांब.
तर यांनी काय चालू केलं, जे आपण पूर्वी पाच पाच गोण्याचं वजन करत होतो, जो काटा इथं त्या काट्याचं मला कारण सांगितलं मी विचारल्यावरती की काट्याचा पाईप तुटला आणि हे झालंय आणि कॅलिब्रेशन करायचं. मी म्हटलं ठीक आहे, दोन दिवस जाईल, चार दिवस, नंतर आठ दिवस तो बंदच होता. पाच गोण्यांचं वजन घेत होते. पाच गोण्याच्या वजनामध्ये वरचे शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम जे आपला विषय झाला होता, तुम्ही आदेश दिला होता की हे बंद करा म्हणून लगेच, ते तर ते कापीतच होते. पण त्यांनी नंतर शाळा चालू केली, एका एका गोणीचं वजन करायला चालू केलं आणि एका गोणीचं वजन करताना वर्षे आठशे ग्रॅम, नऊशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम सोडून द्यायला चालू केले. म्हणजे पाच गोण्या असतील आणि कोणाचे जर चारशे ग्रॅम प्रमाणे असेल तर दोन किलो, म्हणजे पाच गोण्यांमागे दोन किलो यांनी असेच लंपास केले.
चार चार किलो जातो. फोन केला,
नऊशे ग्रॅम असेल, आठशे ग्रॅम असेल तर चार चार पाच पाच किलो जाणार येते. दहा गोण्या असतील तर किती मोठी तफावत आहे. जर वेगवेगळे मार्ग फक्त शेतकऱ्याला लुटण्याचेच जर व्यापारी करत असतील तर या सगळ्या व्यापाऱ्यांचे लायसन आजच्या आज रद्द करा. तुम्ही करणार नसाल तर मला सांगा, मी कोर्टात जातो, कोर्टातून लुटमार करणाऱ्यांना शेतकऱ्यां, मागच्या वेळेला मी लुटमार शब्द वापरला तर व्यापारी संघटनेचा अध्यक्ष माझ्यावर गुन्हे दाखल करायला, ही लुटमार नाही तर काय? जर अशा पद्धतीने मी काय म्हणतो, हे प्रश्न सोडवा.
दादा तुमचं ऐकून घेतलं मी. बोला ना, एक मिनिट शांततेत घ्या. मी पण शेतकरी, मी तुमच्या बरोबर आहे.
नाही नाही
नाही अजिबात नाही.
ऐकून घ्या,
ऐकून घ्या ना, म्हणणं त्यांचं ऐकून घ्या ना.
तुम्ही होते तर मी फोन केला, तुम्ही आम्हाला काय उत्तर दिलं सभापती? मी फोन केला तुम्हाला, म्हणलं यांनी करता बंद केला, मार्केट कमिटीचा निर्णय झाला, आठवून घ्या, महिना झाला असेल मी फोन केला.
बोट खाली करून दारू पिलेला आहे, तू दारू पिलेला आहे, तू दारू पिलेला आहे का नाही?
एक एक किलो एक एक किलोचे वजन. ऐकून घ्या. ऐकून घ्या ना.
तुला अधिकार नाही बोलायचं.
बोलायचं नाही.
बघा, दारू पिलेला आहे.
एक एक किलोचे वजन केले.
दारू पिऊन बोलायचं नाही.
एक एक किलो एक एक किलो
काय टेन्शन आहे?
त्याने सात रुपयाने माल गेलेला आहे.
एक एक किलो यांना म्हणलं आठशे ग्रॅम भरलं काय कोणतं वजन हे काय म्हणल्यात?
शांतपणे येऊ द्या. तुम्ही प्याला
काय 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 चुकीचं काय बोलला तू?
सात रुपयाने माल गेला याचा.
नाही नाही, चुकीचं काय बोललाय?
काय म्हणले?
हा,
तुम्ही काय उत्तर दिलंय?
दादा तू नको बोलू.
तुम्ही काय उत्तर दिलं?
आम्ही ऐकून घेतो ना.
ऐक ऐक ऐक, तुम्ही लिहून द्या.
रामभाऊ, चुकीचं काय बोलला तू? काय चुकीचं बोलला
दा- दारू पिऊन बोलत नाही ते लिहून द्या.
हा,
काय
हो का ते
तुम्ही हा ना
दारू नाही प्यायला कधी?
हा प्याला पण चुकीचं काय बोललाय?
बरं का, यांनी काय केलं म्हणले ते तुम्ही ड्रायव्हरने ध्यान ठेवायचं बरं का, आणि ड्रायव्हरने ना ध्यान ठेवून वजन मोजायची आणि करून द्यायचं तिथं.
काय काय काय
बोलायचं असतं का पाटील?
हे
बोलायचं
हो, चुकीचं चुकीचं काय बोललाय?
सभापती आहे का मग? हा, रेकॉर्डिंग आहे,
नाही नाही, चुकीचं आहे ना ते.
घेऊ राहिलो ना तुमचं.
रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. रगडून न्यायचे धंदे बंद करा, रगडून न्यायचे धंदे बंद करून टाका.
मग काय, मग
जे काय बोलतो ते ऐकून घ्या.
शांतपणे घ्या.
तुम्ही शेतकरी वगैरे होणार
हा, आम्हीच लिलाव बंद केलाय.
अठरा रुपयाने कांदा विकला तो व्यापारी, सात आठ रुपयाने कांदा विकतो.
दादा दादा ओ चेअरमन, ओ चेअरमन,
व्यापाऱ्यांची बाजू घेतली ते
हा
ओ थांबा थांबा, ओ ओ एक मिनिट थांबा. ओ
ऐका ऐका, विषय काढला, विषय चाललाय का इथं?
हा नाही नाही आणि हा
शांत राहा ना.
ऐका, शांततेत.
काय बोलता अध्यक्ष तुम्ही?
हा
राव दारू पिऊ नये.
चुकीचं काय बोलला तू?
कांदे साडेतीन रुपये.
हा, तुम्ही किती बरे जागे वाजता?
थांबा थांबा.
हा, तुम्ही आम्हाला आम्ही आम्ही शिकू तुम्हाला.
नाही नाही यार तुम्ही
एवढा
अरे याला भेटतो का नाही? बाळवणीत जाऊन सटकून याला भेटतो काय?
नाही नाही काय भ्यायचंय? काय बोट करून बोलायचं नाही म्हणजे आता तुम्ही बोलायचे का? होय हा
हा, तुम्हाला तुम्हाला कोणते डोळे उघडे आहे तुमचे?
हा हा
तुमचा व्हिडिओ टाकू का मी? हा, माय नाव बदनाम करा तू किती करतो नीट राहा.
होय हा होय नाही नाही
अरे येऊ किती एवढा आहे.
का दारू प्यायला
लगेच उल्लेख केला का लगेच दारू प्याला म्हणून?
दारू का
हा मग
तो मुद्दा मी घेतो.
हा साहेब बोलतो शेतकऱ्यांचे
हा ए थांबा रे, थांबा थांबा थांबा, साहेब बोलते.
ए, बाकीचं राहू द्या, मुद्द्याचं बोला.
थांबा, ए शांत बस.
दोन तास झाले इथं सगळे उभे आहेत, मुद्द्याचं बोला. बाकीचं राहू द्या बाजूला, मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं बोला काय ते.
सत्तर टक्के निलाव झाला त्याचा, सत्तर टक्के
तुम्ही एक मिनिट थांबा.
ए थांबा रे, हा थांबा, ए शांत बसा एक मिनिट.
सात रुपये नऊ रुपये. ए त्यांना बाजार बघू द्या. ठीक आहे, तिथे किती बाजार झाला बघा. हा दाखवा ना, ते सात आणि नऊ रुपयाने कांदे विकलेले.
आपण यांना आहे ना लिलाव दाखवायला नेऊ. कोणता कांदा आहे ना तोंड पाहून इकडे गेला पाहिजे, इकडे गेला पाहिजे.
आता थांबा, ए, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या.
साईज बघून इकडे ना यांना.
आपलं काय घेणे त्यांचं बघ त्यांचे काय करायचे
आहे ना.
साहेब, शेतकऱ्याला बाजूला लोटतं ते डायरेक्ट बाजूला बाजूला म्हणता तुम्ही.
ते. ठीक आहे साहेब, बाजूला
त्यांनी जर एकट्याने तशा पद्धतीने लिलाव केले असतील तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होईल.
शंभर टक्के
हा शंभर टक्के हा ना.
शंभर टक्के काय समोर आहे, समोर आहे समोर.
हा हा
पा ते पा सात अन आठ अन पाच रुपयांनी माल गेलेत राव.
बोला बा, बा, बाकीच्या गाड देवल्यांचे बोला ते, चला चेअरमन, बाकीच्यांचे बोलवा, बाकीच्यांचे निलाव बघा. हा, दुसरी वय येणार रे.
आणि याला संडासचे आणून बघा तुम्ही.
ए, दुसरी वय आण म्हणा,
दुसरी आणा, दुसरी आणा,
तारड्यांची आणा, तारड्यांची
दुसरी वय आण, चल.
मग तपावत
आणा,
हा
करणार आहे, तशी नाही तपावत करणार.
तारड्यांची वय आणा, तारड्यांची.
तारड्यांची वय आणा, शुक्रवाल्यांची.
हा, आणा बाकी, आणा बाकीच्या वय आणा.
अठरा रुपये कांदा इकला, अठरा अठराशे रुपये कांदा इकला तिथे.
अठराशे रुपये, अठराशे रुपये, बाराशे तेराशे गोल्टी.
सरासरी.